Hi friend, welcome back to my channel. कोणी कोणी मेहंदी काढली नागपंचमीची? हे बघा आमच्या पिवडीनं काढली, चालू आहे काढायची है ना. वरी करून दाखव की हात. हा बघा पिऊची चालू आहे आमच्या मेहंदी काढायची. मी काय आता काढणार नाही, पिऊच काढायला लागली है ना. पिऊ आज गावाला गेलती. कतई माझा टकलू गावाला गेलतो मला तोडून, कुठं बी जातय मला सोडून, कसं करावं विचार करत नाही काय नाही.
पडली.
तुम्हाला काढायची का हो मेहंदी? आ आता चालू आहे आमची मेहंदी काढायची. उद्या उपवास आहे नागपंचमीच्या, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भावाचा उपवास आहे उद्या.
कोणच्या भावाचा?
हा मटन बोल की.
कोणच्या भावाचा? कोणच्या भावाचा?
आता आपल्या भावाचा असतंय,
आपल्या दादांचा असतो.
दादाचा असतंय.
माझी ती बाळाचा
हा तुला धरायचा का उपवास? इकडं कोण बोल, तुला धरायचा का उपवास?
धरायचा उपवास तसंच.
कसं धरणार? तसंच शाबू खाऊन?
हम्म हम्म
होय का भाकर खाऊन धरणार?
शाबू नाही आवडत लय.
वरवळाला जायचं असतं उद्या.
वर वर मला नाही की जायचं, नसतेच जात,
शाबू लय खाऊ वाटत नाही, पित्त होते.
पित्त होत आहे. हो झोप आली आता हिला, गावावरून आली, भात खाल्ला मी बी. झोपावं म्हणलं, थोडं व्हिडिओ काढावं म्हणलं. हो का चांगली आली मेहंदी. आता काय मेहंदी जास्त प्रॅक्टिस नाही, जास्त काढत नाही ना, म्हणून कशी कशी काढली.
इथं काढ, इथं.
तर हा कुठं काढायची? हिता बास झाली की का?
हम्म
किती काढायला होती?
काढ अजून, काढ अजून, काय नाही होत.
हम्म अगं बाय
काढ
तो
काढ की.
काढूया बरं बाई, काढ म्हणते.
कस हातात पप्पाला धर.
पप्पाला धरायला
तू कसं पण काढते.
मी मेहंदी
हम्म एका हाताने
बर एका हातात नाही काढत. चांगली काढली की अगं आता हे बघ की ओक.
असं नाही, असं
मस्त काढली की ओक, छान काढली. काय झालं काय झालं काय झालं टकलू? सांग की. पायावर नसते मेहंदी काढ. आता किती वाजले? दहा वाजलेत की रात्रीच्या. आता कधी मेहंदी काढायची? बाद झाली एवढी, मला बिल्ले कटाळा आलाय, झोप आली अगं. हा टकलू हाय का रुसलंय ग बाय, कसं करावं? उद्या काढते की मेहंदी राहिलेली, मग काय करायचं?
बंद होती मेहंदी.
उद्या शाळेला दुपारनं सुट्टी सोमवारची. हा मग काय करायचं? झोपूया आता, बाद झाली आता मेहंदी.
नाही काढायची,
काय करायचं मेहंदी काढून?
काढायची.